आपण पाहत होतो आदेश, संधीमधील आदेश. आदेश म्हणजे काय, तर संधी होताना एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे म्हणजे बदल होणे, याला आदेश असे म्हणतात. त्यातले आपण पाहणार आहोत गुणादेश. गुणादेश, दुसरा आहे वृद्ध्यादेश आणि पुढील आहे यनादेश. एका एका व्हिडिओमध्ये आपण हे आदेश पाहून घेऊ, म्हणजे आपला डिटेलमध्ये अभ्यास होईल. गुणादेश, दोन वर्ण एकत्र येऊन ए, ओ आणि अर असे बदल झाल्यास याला गुणादेश असे म्हणतात. सजातीय स्वरांमधून सजातीय स्वर तयार होणे. सजातीय म्हणजे अ आ हे सजातीय स्वर आहे, इ ई हे सजातीय स्वर आहेत, उ उ हे सजातीय स्वर आहेत. पण त्यातला दीर्घ येऊन आपण दीर्घत्व संधी पाहिली. दोन्ही एकत्र आल्याच्या नंतर अ आणि अ जर आलं तर आ होतं, अ आणि आ आलं तर आ होतं, आ आणि अ आलं तरी आ होतो आणि आ आणि आ आला तरीही आच होतो, म्हणजे त्यातलाच दीर्घ स्वर येतो. पण इथं तसं नाही, दोन स्वर एकत्र येऊन मग ते वेगवेगळ्या जातीतले असे सजातीय नसतील, विजातीय असतील, पण त्यातून तिसराच स्वर तयार होतो, याला म्हणतात आदेश. यातला गुणादेश अ किंवा आ प्लस ई किंवा ई याचा ए तयार होतो. म्हणजे काय, सरळ सरळ अ प्लस ई याचाही एच तयार होईल. दुसरं म्हणजे अ प्लस ऱ्हस्वचिन्ह याचा ए पाहिला आपण. दुसरं अ प्लस दीर्घ ई याचा सुद्धा एच होणार. पुढे आ म्हणजे दीर्घ प्लस ऱ्हस्व याचाही ए होणार. पुढे आ हा दीर्घ स्वर आणि ई हा दीर्घ स्वर याचा सुद्धा एच होणार. अशी ही संधी असते. त्याच पद्धतीनं अ आणि उ यांचा ओ होणार, अ आणि दुसरा उ याचा सुद्धा ओ होणार आणि आ मध्ये सुद्धा उ जर पहिल्या आणि दुसऱ्यातला मिक्स झाला तर ओ तयार होतो. आ आणि दीर्घ उ यातला सुद्धा ओच तयार होईल. अशा पद्धतीनं आ अ प्लस रू अर होणार, आ प्लस रू अरच होणार. असा हा गुणादेश. गुणादेशची आपण माहिती घेत आहोत.
अ प्लस ई, पहा त्याचा ए तयार होतो. म्हणजे पहिल्या अक्षरातील शेवटचा वर्ण म्हणजे स्वर हा अ आणि दुसऱ्या अक्षरातील शेवटचा वर्ण म्हणजे ई, ई अ प्लस ई ए होतं. मग ईश्वर आणि इच्छा, कुठेही ए नसताना इथं ईश्वर इच्छा झालं रे, ईश्वर इच्छा. तसं स्व प्लस इच्छा स्वेच्छा, मनुष्य प्लस इतर मनुष्येत्तर, लोक अधिक इच्छा लोकेच्छा, राष्ट्र अधिक ईश इतिहास राष्ट्रेतिहास. र पुढील पाहू आपण. मुख प्लस इंदू मुखेंदू, दुसरी अ प्लस दीर्घ ई ए तयार झालं. गण अधिक ईश गणेश, राम अधिक ईश्वर रामेश्वर. हे शब्द लक्षात ठेवायचे, लक्षात ठेवा. संधीचा शब्द दोन शब्द प्लस त्यातून काय तयार होतं हा शब्द पाठ करून ठेवायचा. गुण अधिक ईश गुणेश, सुर अधिक ईश्वर सुरेश्वर, आ प्लस आ, आ प्लस ई झालं ए. महा म्हणजे हा मध्ये आ आहे, इंद्र ई मध्ये इंद्र मध्ये ई आहे, याचा ए तयार झाला. महेंद्र, यथा अधिक इष्ट यथेष्ट, पुढे आ प्लस ई, रमा अधिक ईश रमेश, महा अधिक ईश महेश, राजा अधिक ईश राजेश, उमा अधिक ईश उमेश, अयोध्या अधिक ईश अयोध्येश, लंका अधिक ईश्वर लंकेश्वर. 5 नंबर अ अधिक उ ओ तयार होतो. चंद्र, चंद्रामध्ये अ आहे शेवटचा वर्ण म्हणजे स्वर अ, चंद्र द्रमध्ये, आणि उदयचा उ चंद्र अ, उदयचा उ चंद्रोदय, द्रो द्रो तयार झाला म्हणजे मात्रा तयार झाला, काना आणि एक मात्रा तयार झाला आणि ओ आलं त्यामध्ये, म्हणजे चंद्र अधिक उदय तर चंद्रोदय झालं. पुढे पाहू, सूर्य अधिक उदय सूर्योदय, पुरुष अधिक उत्तम पुरुषोत्तम, अन्य अधिक उक्ती अन्योक्ती, निसर्ग अधिक उपचार निसर्गोपचार, प्रश्न अधिक उत्तर प्रश्नोत्तर, गणेश अधिक उत्सव गणेशोत्सव, सह उदर म्हणजे सहोदर, हे भाऊ भाऊ यांना सहोदर म्हणतात, दोन भावांना. पर अधिक उपकार परोपकार, नर अधिक उत्तम नरोत्तम, आत्मा अधिक उन्नती आत्मोन्नती, शीश अधिक शीत असे अधिक उष्ण शीतोष्ण. सहावा पॉईंट पाहतोय आपण, अ प्लस दीर्घ ओ तयार झालं. समुद्र अधिक उर्मी समुद्रोर्मी, ऊन एक अधिक ऊन एक कोन, जल अधिक उर्मी जलोर्मी.
आ प्लस उ याचं सुद्धा ओ तयार होतं. गंगा, गंगामध्ये शेवटचा वर्ण आ उ, आ आणि उ गो ओ तयार झालं. गंगोदक, महाउत्सव, महाधिक उत्सव, महोत्सव, धाराधिक उष्ण, धारोष्ण. पुढे पाहू. आ प्लस उ, आ प्लस उ ओ तयार झालं. गंगा अधिक उर्मी, गंगोर्मी. पाहिलं. अ अधिक रू अर, सप्त, मध्ये अ आणि रू, अ आणि रूच झालं रू, सप्तर्षी, देवाधिक ऋषी देवर्षी, ब्रह्माधिक ऋषी ब्रह्मर्षी. 10वा पॉईंट आ आणि रू यांचं अर तयार झालं. सप्ताधिक ऋषी सप्तर्षी, देवाधिक ऋषी देवर्षी. हे शब्द तयार लक्षात ठेवायचे, लक्षात घ्या. अशा पद्धतीनं आपण हे सगळे उदाहरणं पाहिली. यामध्ये आपण हे वारंवार सांगतो मी, हे शब्द पाठ करायचे, लक्षात ठेवायचे. सप्त अधिक ऋषी सप्तर्षी, देव अधिक ऋषी देवर्षी, देवर्षी, सप्तर्षी, ब्रह्मर्षी, गंगोर्मी, धारोष्ण, गंगाउदक गंगोदक, महोत्सव. हे शब्द आपण जसेच्या तसे संधियुक्त शब्द पाठ केले आणि हे नियमसुद्धा आपलं पाठ ठेवायचे आहे, तरच याचे आपल्या पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. अशा पद्धतीनं आपण या आदेशांचा अभ्यास करू शकतो. यातला आपण पाहिलेला आहे तो म्हणजे प्रथम आदेश गुणादेश. हा सर्व गुणादेशमधील प्रकार होता. आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार तो आहोत वृद्ध्यादेश. Thank you.